काँग्रेससह महाविकास आघाडीतल्या खासदार आणि आमदारांमध्ये अस्वस्थता आहे. काही प्रतिनिधी पक्ष नेतृत्वावर नाराज असल्याचं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. निवडून आल्यानंतर एका प्रतिनिधीला जसा पक्षाचा पाठिंबा हवा तसा पाठिंबा काँग्रेससह महाविकास आघाडीकडून मिळत नसल्याचं काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या प्रतिनिधींनी सांगितलं असल्याचं बावनकुळे यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. पक्षात कुणी येण्यासाठी इच्छुक असेल तर त्यांचं स्वागतच असेल असंही त्यांनी म्हटलं. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर टीका करताना नाना पटोले यांनी त्यांना मतं का कमी पडली आणि विदर्भात काँग्रेस का मागे पडली याचं चिंतन करावं असा सल्ला त्यांनी दिला. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला मतं मागण्यासाठी काही मुद्दा हवा म्हणून मारकडवाडीचं राजकारण करून खोटी गैरसमज पसरवत असल्याचा आरोपही त्यांनी केला. शरद पवारांसोबत आमची वैचारिक भूमिका वेगळी आहे, पण त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यावर वैयक्तिक पातळीवर केलेली टीका पक्ष सहन करणार नाही असं सांगत त्यांनी सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या विधानाची निंदा केली. पक्षानं याबाबत दखल घेतली असून पक्षाकडून नेत्यांना योग्य समज दिली जाईल असंही बावनकुळे यांनी सांगितलं.